आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
शिवप्रतिष्ठान करंजाडे यांच्या वतीने आज आमच्या मुकरीची वाडी येथे अ, गोरगरीब अ, विद्यार्थ्यांना शालेय शालेय वस्तू वाटप करण्यात आले. त्याबद्दल शिवप्रतिष्ठान यांचे आम्ही जाहीर आभार मानतो.
अ, आज शि- अ, शिव प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून अ, करंजाडे येथील मुकरीची वाडी इथे गोरगरीब मुलांना शालेय शिक्षण, पुस्तक, वह्या, कंपास, दप्तर देण्यात आली. अ, शा त्याबद्दल अ, शिवप्रतिष्ठान यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
शिवराज्याभिषेक सोहळा या सोहळ्याच्या निमित्ताने शिवप्रतिष्ठान करंजाडे तसेच शिवप्रतिष्ठान महिला मंडळ करंजाडे यांच्या संयुक्त विद्यमाने आज मुकरीची वाडी येथे मुलांना शालेयोपयोगी वस्तूंचे वाटप करण्याचं काम, एक सामाजिक काम शिवप्रतिष्ठानच्या अ, मार्फत अ, झालेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणजे असं की गोरगरीब मुलं जी शाळेत जातात पण त्यांच्या पाठी खांदीवरती दप्तर नसतोय, ते कुठेतरी एक सामाजिक समाजहिताच्या एक गोष्टी एक शिवप्रतिष्ठान नेहमी नेहमी करत असतोय. अनेक समाज उपयोगी कामं शिवप्रतिष्ठानच्या मार्फत करंजाडेमध्ये झालेले आहेत. अ, का- गोरगरीब जनतेपर्यंत शिवप्रतिष्ठान पोहोचण्याचं काम करतोय. तसेच आम्हाला आशीर्वाद लागतात, अशा लोकांचे आशीर्वाद लागतात की अ, आम्ही फक्त कार्यक्रम ठेवायचा, समोर फोन येतात की तुम्हाला काय पाहिजे, फक्त हेच एक आमचं कामाचे आम्हाला पावते आहे. तरी पण आज या गोरगरीब अ, पोरांमध्ये आम्ही येऊन आम्हाला एवढा आनंद होत आहे की अशीच सेवा परमेश्वर आम्हाला सातत्याने अ, करण्यासाठी तेव्हा हीच विनंती. धन्यवाद.